आणि ऑनलाईन मी जेव्हा घेतलं होतं ना त्या टायमिंगला मी स्वतः गोरेगावला गेलो होतो घेऊन. आपला दिवस पण वेस्टच जातो. इथे थोडं लेट होतं, 10-12 दिवस. हे बघा कलर बघा काय भारी दिसतोय, एक नंबर.
चिकनचेच पीस वाटतात.
<laughs> मंचुरियन ग्रेव्ही. नमस्कार, मी रमेश गडे, पुन्हा एकदा स्वागत करतो मित्र तुमचा आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर माझा आहे ना मेमरी कार्डचा प्रॉब्लेम झाला आहे. सो मेमरी कार्ड मी रिप्लेसला दिलं होतं, तर ते बघूया आलं आहे का. जायचं आहे डोंबिवलीला, डोंबिवली वेस्टला आहे. तर चला आलं आहे का, कारण मला सॅटर्डेला बोलले होते येणार म्हणून, पण जाऊया आणि बघू मेमरी कार्ड आलं आहे का. त्याआधी कलव्यावरून निघायचं आहे, कलव्यावरून ट्रेन पकडून. आणि संध्याकाळची गर्दी असते बघा इथून निघताना. आता कामावरून निघतोय, इथून निघणार कलवा, कलव्यावरून डोंबिवली आणि डोंबिवलीवरून ते सिम मेमरी कार्ड घ्यायचं आहे आणि मग घरी जायचं. चला तर मंडळी, वाजलेले आहेत बरोबर 7ला 5 मिनटं आहेत आणि ही गर्दी बघा, ट्राफिक. संध्याकाळचा हा ट्राफिक असतो ना, सिग्नलची वाट बघायची सिग्नल पडेपर्यंत, नाहीतर इथून रोड क्रॉस करायला भेटतच नाही. हे आहे कलव्याचं मार्केट, मोठ्या प्रमाणात मार्केट भरतं हे. आणि भाज्या वगैरे पाहिजेत ना आपल्याला, तर थोडं स्वस्त भेटतात या साईडला. आणि मी आज कलव्याला आलो आहे, कारण का माहिती आहे, कारण पण तसंच आहे, ते तुम्हाला कलवा स्टेशनला गेल्यावरती सांगतो मी आज कलव्याला का आलो. नाही तर मी दरवेळेस ठाण्यावरून ट्रेन पकडून जातो वरती, कारण ह्या टायमिंगला खूप गर्दी पण असते वरती जायला. तुम्हाला दाखवतो गर्दी किती असते ती कलव्याला गेल्यावरती, कारण कलव्याला पण थोडे माणसं आहेत ना उतरतात खालती, तर आपल्याला तिथे कसं थोडं चढायला मिळतं. नाहीतर ठाण्यावरून आपल्याला एवढ्या गाड्या सोडाव्या लागतात ना खूप, कारण ते लटकून येणं, डोरला लटकून वगैरे, तुम्हाला दाखवतो काय प्रकार असतात ते, ते खूप थोडं रिस्की वाटतं. त्यामुळे हा थोडा लाँग कट मारलेला बेहतर, म्हणजे चांगला. लेट जा पण सुखरूप घरी जा, आहे की नाही. आणि स्टेशनच्या बाहेर आहे ना मच्छी मार्केट पण आहे. हे बघा, खाडीची मच्छी खूप भेटते इकडे, मोठे मोठे मासे आहेत. हे बघा, हे सगळं लाईनीत आणि इथे कटिंग करून देतात. खूप मोठे मोठे मासे असतात. टिटवाळा गाडी आली आणि बघा किती आता भरून आले. हे बघा, सगळे लटकून आहेत, सगळे लटकलेले आहेत. म्हणून मी ठाण्याला जात नाही, इथे थोडी खाली होते गाडी. आता बघा चढायला भेटेल आपल्याला.
फायनली गर्दीतून आलो डोंबिवलीला. डोंबिवली वेस्टला आहे आणि इथेच एका शॉपमध्ये आपलं मेमरी कार्ड आहे ते दिलेले, तर करप्ट झालं होतं, तर बघूया आता आलं आहे काय माहिती नाही. हे बघा, सँडिस्कचं मेमरी कार्ड घेतलं होतं 12/5/2023मध्ये आणि करप्ट झालं आहे, अल्ट्राचं होतं. हे बघा, पण अजून सँडिस्कचं काय आलेलं नाही आहे, पण ते त्यांच्याकडे आहे, ते स्टॉकमध्ये आहे, ते देत आहेत. दुकानातून घेतलं ना असा फायदा होतो. ऑनलाईन टाईम लागतो आहे ना?
ऑनलाइन तो अभी किसी कोई कोई देने वाला थोड़ी है।
हां, आणि ऑनलाईन मी जेव्हा घेतलं होतं ना त्या टायमिंगला मी स्वतः गोरेगावला गेलो होतो घेऊन.
हम्म.
आपला दिवस पण वेस्टच जातो. इथे थोडं लेट होतं, 10-12 दिवस, पण आपल्याला पाहिजे तिथे त्याच शॉपमध्ये येतं. तर दुकानातून घेतलेलं बेस्ट आहे.
आपण दिले ना तुम्हाला तरी.
हां, अजून कंपनीकडून आलं नाही, पण ह्यांनी त्यांच्याकडचं दिलं आहे मला, कारण खूप दिवस झाले त्यामुळे. आणि माझ्याकडे पण स्टोरेजसाठी काही नाही, त्यामुळे मी येत होतो एक दोन वेळा. हे बघा, हे बिल आहे. हो गया, चलो Thank you,
हा. हम्म.
मला उपलब्ध करून दिलं, ठीक आहे, कारण माझ्याकडे स्टोरेजसाठी काहीच नाही आहे. चला आता निघूया घरी. चिकूचा फोन आला होता, सो बघूया, त्याने काहीतरी आणायला सांगितलं. इथं अंडी भेटतात, अंडी कोंबडीवाले, अंडीवाले. अंडा कैसा आहे? 80 रुपये डझन. आधा देतो, आधा. 6 अंडी घेऊन जाऊया थोडी, ह्यांच्याकडे मोठी अंडी असतात. हे बघा, चिकन सध्या बंद आहे, गरमीतून चिकन नाही खायचं आता. आता बघा मच्छीवरती ताव आहे. आणि हे अंडी, अंडी चिकूला तर डब्याला लागणार त्यासाठी. म्हणजे ते इथे एक आहे आणि तिकडे 2 जण आहेत अजून चिकनवाले. मस्त घरी आलोय, फ्रेश झालो आणि चहा घेतलाय प्यायला, कोरा चहा. हा बघा, मी इकडे मुंबईला असलो ना तरी मला कोरा चहा मस्त चांगला लागतो प्यायला. चिकू काय करतोय अभ्यास?
काय काय ना, माझा दात पडलाय बघा.
<laughs> थोडासा वेगळा वाटतोय, दात पडलाय ना त्यामुळे. बाकी नंतर व्यवस्थित दात आल्यानंतर मस्त.
अभ्यास करतो अभ्यास.
कोणता अभ्यास आज?
नको.
टेबल लिहितोय ना?
हा.
2चा टेबल, 3चा आणि 4चा आणि अच्छा 5चा पण लिहिलाय ना.
फायचा पण दिलाय.
अभ्यास चालू आहे. किती थोडा बाकी आहे ना?
हा.
नंतर मग खेळायचं अभ्यास करून.
हे झालं मराठीचं झालं तू जायच्या आधी.
अच्छा, मराठीचा झाला.
हा.
ओके okay, good boy good boy.
इंग्लिशचं पण झाला.
तर मस्त एक भन्नाट प्लॅनिंग झालेलं आहे. इकडे कढई ठेवली आहे तापायला आणि इकडे घेतलेलं आहे ते कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये कोबी आहे, कोबीवरती कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे आणि इकडे आहे मैदा, आपल्याला मैदावर टाकायचं आहे. तर आपलं मंचुरियन मंचुरियन भजी काढायची, मंचुरियन.
मेधा मॅन. मला पण.
सो त्याची थोडी तयारी चालू आहे. हाय चिकू पण आलाय.
हाय.
मंचुरियन खाणार आहे आज.
हा मंचुरियन.
एक ऑलरेडी एक पॅकेट घरी पडलेलं आहे.
पप्पा अभ्यास करू अभ्यास.
हां जा अभ्यास कर. ऑलरेडी एक घरी पॅकेट पडलेलं आहे, मागच्या टायमिंगला आणलं होतं. ते ग्रेव्ही टाईप मी दाखवतो. तर ते डायरेक्टली यूज आपण मंचुरियन ग्रेव्ही वगैरे असं काय बनवू शकतो. तर ट्राय माझ्या आजच्या आज मंचुरियन खाणार. पिऊ गेले, त्यांची मीटिंग आहे. आमची लवकर आता पूजा आहे इथली, तर पूजेची थोडी मीटिंग, त्यांचे हळदी कुंकू वगैरे महिलांचं आहे. सो त्याची थोडं डिस्कशन वगैरे चाललं आहे, तर तिकडे गेले. मी तोपर्यंत बोललो मस्तपैकी मंचुरियन आम्हाला खायचे, चिकूल आणि मला. सो मी आज बनवणार आहे मंचुरियन. काय बोलतो चिकू?
हा चांगली असते.
खाणार चिकू आणि टेस्ट सांगणार तुम्हाला कशी आहे. सुंदर असं पीठ काढून रेडी आहे. हे बघा, आता हे इकडे तेल पण चांगल्या प्रकारे तापलेलं आहे आणि आपण आता थोडं थोडं त्यामध्ये एक एक सोडू.
वाव.
मस्त ना?
हा. पण अभ्यास करू. पप्पा कुठपर्यंत आलोय?
मस्त जेव्हा तेलातून बाहेर येतील ना तर एकच नंबर दिसतील आपल्याला. हे बघा, इकडे आपल्याकडे होतं व्हेज मंचुरियन मसाला चिंग चायनीजचा, चाव चाव चायनीज याचा आहे मसाला. तर तो त्याचा अगोदर असा घोळ करून घ्यायचा आणि बाकीच्या भाज्या आमच्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या, उपलब्ध होत्या, त्याच आम्ही कटिंग करून घेतलेले. असे कांद्याचे पात वेगवेगळे करून घ्यायचे. आणि इकडे आपली कढई, छोटीशी कढई ठेवलेली आहे तापायला. आणि पिऊ पण आले, मीटिंग वगैरे संपले त्यांची आणि शेवटला आपल्याला हेल्प करायला आले. आणि आज आम्ही खाणार आहोत काय, chilli Manchurian gravy, Manchurian ग्रेव्हीच होणार आहे ती.
Manchurian gravy.
मला पण बघायचं.
हे बघा, तेल तापलंय आणि या भाज्या पहिल्यात ना आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत.
कांदा व्यवस्थित थोडासा ब्राऊन झाला पाहिजे, जास्त नाही, नॉर्मली फ्राय करून घ्यायचे त्या. मी पण पहिल्यांदाच बनवतोय, त्याची काही सवय नाही आपल्याला बनवायची. या भाज्या नॉर्मली सगळ्याच फ्राय करून घ्यायच्या.
काय लागलंय? मम्मी? नो.
बघा मस्त भाज्या व्यवस्थित फ्राय झाल्यात त्यामध्ये तेलामध्ये. आणि आता आपण हा घोळ केलेला तो त्यामुळे टाकून घ्यायचा. आणि हे थोडंसं चम्मच फिरवायचा त्यामध्ये.
मीठ घालायला लागेल जरा.
मीठ टाकावं लागेल ना.
हं.
अच्छा, त्या पॅकेटवरती सगळं लिहिलेलं असतंय. मीठ आपल्याला पाहिजे तर टाकू शकतो आपल्या चवीनुसार. तर थोडं आपल्याला पाणी आपण ह्याच्यामध्ये वाढवू शकतो. हे बघा एकदम घट्ट घट्ट झाले ते, जबरदस्त. आणि थोडं पाणी याच्यामध्ये टाकू ना, याच्यामध्ये थोडं अजून पाणी घेऊ.
हं.
आणि
त्यातच मीठ टाक.
वा मस्त. म्हणजे बाहेर आपल्याला जशी भेटते ना खायला, जशी हॉटेलला किंवा बाहेर गाडीवरती खायला भेटते ना, त्या टाईपमध्ये झालेली आहे बघा, मस्त. आणि तेवढं त्याचा खमंग पण सुटलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण आता टाकून घेऊया आपले मंचुरियन भजी, जे आपले असे झालेले आहेत लाल लाल. सगळे नाही टाकायचे आहेत, आम्ही थोडेसे टाकणार आहोत याच्यामध्ये, कारण ते आम्हाला असेच खायला खूप छान लागतात, आहे की नाही?
हं. छान बनव.
हो, थोडे टाकू आपण. आता याच्यामध्ये आहेत ना मंचुरियन मस्त टाकून घेतलेले आहेत हे बघा. आणि हे थोडे वर खाली करायचे, ढवळायचे, हे बघा जबरदस्त. आणि याच्यामध्ये आम्ही मिरची नाही टाकली, तिखट मिरची, एकदम स्पायसी नाही केले, नॉर्मली आहे एकदम. हे चिकू पण खाऊ शकतो, त्यासाठी आम्ही थोडं ठेवलेलं आहे. हे बघा थोडासा त्याला कड येऊ दे, नाही झाकण ठेवू का त्याला?
हं.
झाकणची काही गरज नाही. हे बघा कलर बघा काय भारी दिसतोय, एक नंबर.
चिकनचेच पीस वाटतात.
<laughs> मंचुरियन ग्रेव्ही मस्त. हे बघा कलर बघा काय भारी आहे, एक नंबर झालेला आहे. खाल्ल्यानंतर टेस्टच भारी लागेल. आताच पाणी सुटलंय तोंडाला. हो.
हो माय गॉड, कसं आहे शेजवान चटणी? आम्ही मागे बनवली होती ना, ती बघा बरणीमध्ये भरून ठेवलेली आहे. तर ती राहते चांगली आणि मस्त आहे ती, अशीच खायला पण चांगली लागते, आहे की नाही? एक नंबर.
मस्त.
आणि आपलं आजचं हे मंचुरियन ग्रेव्ही बघा काय भारी दिसतंय आणि तेवढीच भारी टेस्ट आहे त्याची, एक नंबर. आपण मस्त टेस्ट करूया. गरम गरम आहे हे बघा. मस्त. चिकू हे खाऊन बघ, एक नंबर. दर खाऊन बघ, मस्त आलं एकदम. म्हणजे चायनीजच्या गाडीवरती वगैरे जशी चव भेटते ना तशीच चव आहे. पूर्ण खातो पीस?
गरम आहे.
हां, गरम आहे. कसं आहे?
मस्त आहे.
मिठाबद्दल काय बोलशील? मीठ मिक्स करायला पाहिजे का?
बरोबर आहे.
मीठ टाकू नका जर तुम्ही कधी ट्राय केलं तर, कारण मस्त आलं एकदम जबरदस्त.
छान आहे.
या सगळ्यांनी मंचुरियन ग्रेव्ही खायला एकच नंबर झाले, भारी जबरदस्त. हे बघा, आता एवढी सगळी फिनिश होणार. तर मस्त जेवण वगैरे झालं. आणि मंचुरियन कसं झालं?
चांगलं.
बनवलं बोलते मी, बनवलं मी पहिल्यांदाच ट्राय केलं.
हो बाई हो.
म्हणजे त्याच्या आधी मी बनवलं आहे, पण असं ग्रेव्हीवालं पहिल्यांदाच ट्राय केलं, पण मस्त आलं. त्यामध्ये कधी कधी असं बनवलं नव्हतं ते चायनीजमध्ये ना, पण मस्त आलं एक नंबर. आणि मेमरी कार्ड वगैरे भेटलं जे मला पाहिजे होतं, कारण माझ्याकडे स्टोरेजचा खूप इश्यू होत होता आणि ते भेटलं मला. तो चिकून पण आज मंचुरियन मस्त खाल्ले आणि चिकूचं मस्त वाटतं की दात पडला आहे तो. आता तो कधी येतोय काय माहिती नाही, येऊ दे लवकरच, जरा फोटो बिटो काढायला मस्त होईल ना. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ कशी वाटली तू बोल.
मी मला म्हणजे इथं एंड करतो. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय बाय. बाजू ब्लॅक बटन असेल ना, तो प्रेस करा.
ओके, नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. हो हो, चिकू पण शिकला आता, त्याला पण चॅनल चालू करून द्यायला पाहिजे.
नक्की सबस्क्राईब करा.
<laughs> चला bye bye, good night.
Bye bye. Bye.